आजचा व्हिडिओ जर तुम्ही लक्षपूर्वक पाहिला, लक्षपूर्वक समजून घेतला तर तुम्हाला 20% एंट्री कळू शकते. म्हणजे तुम्हाला एखाद्या स्टॉकमध्ये किंवा एखाद्या चार्ट पॅटर्नवर कशा पद्धतीने एंट्री करता येऊ शकते हे 20% समजून येऊ शकतं. बाकीचं 80% समजून येण्यासाठी अजून तुम्हाला पुढचे व्हिडिओ तुम्हाला पाहावे लागणार आहेत. लक्षात घ्या. आता आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत की नेमकं ट्रेंड लाईन ड्रॉ कशा पद्धतीने करायची. सगळ्यात महत्त्वाचा ट्रेंड लाईनचं नावच आहे ट्रेंड लाईन, बरोबर आहे. स्क्रीनवर जाऊया, तुमच्या लक्षात येईल. आता बघा, ट्रेंड लाईन, ट्रेंड लाईनचा अर्थ काय आहे तुमच्या लक्षात येईल. मराठी एकदम साध्या सोप्या भाषेमध्ये ट्रेंड म्हणजे दिशा असते आणि लाईन म्हणजे एक रेषा. म्हणजे एखादा चार्ट कुठल्या दिशेनं जातोय हे शोधणं म्हणजे एक ट्रेंड लाईन ड्रॉ करणं. हे खूप अवघड काम आहे, लक्षात घ्या. सहजासहजी एवढं सोपं नाहीये. पण जर तुमची नजर जी आहे ती योग्य पद्धतीने जर बसली चार्टवर तर तुम्हाला ही ट्रेंड लाईन एकदम सहजासहजी ड्रॉ करता येऊ शकते. आणि याचीच तयारी आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार की नेमकं ट्रेंड लाईन ड्रॉ कशा पद्धतीने करायची, काय बघायचं, याच्यामध्ये काय होऊ शकतं, किती ब्रेकआउट येऊ शकतं, किती मुवमेंट येऊ शकते, SL कशा पद्धतीने लावला जातो, या सर्वांची माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघून घेणार आहे. तर बघूया आपण आता ट्रेंड लाईन ड्रॉ कशा पद्धतीने आणि ट्रेंड लाईन कशी बनते हे समजून घेऊया. आता बघा, एखादा चार्ट आहे, चार्ट या पद्धतीने ट्रेड करतोय, लक्षात घ्या, अशा पद्धतीने ट्रेड करतो. आता मला काय पाहायला मिळतं, इथे एक पॉईंट पाहायला मिळतो, दुसरा पॉईंट पाहायला मिळतो, तिसरा पॉईंट पाहायला मिळतो आणि चौथा पॉईंट पाहायला मिळतो. एखादा चार्ट बनतोय आणि या चार्टवर 4 पॉईंट बनले आहेत. आता तुमच्या लक्षात आलं असेल की एक नजर जर बघितलं तर एका नजरेमध्ये तुम्हाला एक रेष पाहायला मिळते. हीच आहे आपली ट्रेंड लाईन कशा पद्धतीने. आता ही ट्रेंड लाईन नेमकं इथंच का ड्रॉ करायची, अशाच पद्धतीने का ड्रॉ करायची, किंवा ट्रेंड लाईन बदलू शकते का? हो, बदलू शकते. ट्रेंड लाईन कशा पद्धतीने बनल्यानंतर त्याच्यात मुवमेंट कशा पद्धतीने येत असते, नेमकं ट्रेंड लाईन कशी असेल तर त्याची मुवमेंट ही हळू असते का कमी असते का फास्ट असते, हे सगळं सगळं आपण या व्हिडिओमध्ये समजून घ्या. बघा, आता या ठिकाणी एक पॉईंट बनला, दुसरा बनला, तिसरा बनला आणि चौथा बनला. आता लक्षात आलं बघा, हा चार्ट आहे. चार्टनं काय केलं की वरच्या पहिल्यांदा इथपर्यंत आला, एक पॉईंट बनला, दुसरा आला, खाली आला, परत आला दुसरा, इथपर्यंत आपल्याला चार्ट लक्षात येत नाही. या 2 पॉईंट बनले तर आपण इथं ट्रेड घेऊ शकत नाही. पण ज्यावेळेस चार्ट खाली येईल आणि पुन्हा या ठिकाणी येईल त्यावेळेस आपल्या थोडंसं नजरेत येऊ शकतं किंवा या ठिकाणी एकदा चार्ट येऊन गेला, परत इथं येऊन गेला, परत इथं आलेला आहे, म्हणजे या ठिकाणी एक ब्रेकआउट आला तर आपल्याला एक एंट्री मिळू शकते, बरोबर. पण या ठिकाणी हा चार्ट वरती न जाता पुन्हा खाली आला आणि परत वरती गेला. आता मात्र थोडंसं कन्फर्मेशन वाढतं की एक वेळा आला, दोन वेळा आला, तीन वेळा आला आणि चार वेळा या ठिकाणी आला. म्हणजे या ठिकाणी काय होतं तर बायर ऍक्टिव्ह होतात. म्हणजे सगळ्यांनी लक्ष ठेवून आहेत की या ठिकाणी जर ब्रेकआउट झाला तर मी या ठिकाणी एंट्री करणार आहे. तर या ठिकाणी जर चार्ट वरच्या बाजूने एखादे विथ व्हॅल्यूम जर कॅन्डल बनवत असेल एखादी हिरव्या रंगाची, तर याच्यामध्ये एक मुवमेंट येण्याची शक्यता असते आणि या पॉईंटला आपण काय म्हणतो, ब्रेकआउट म्हणतो. आता तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की तुम्ही बऱ्याच वेळेला ऐकलं असेल, या चार्टमध्ये ब्रेकआउट आलाय, या चार्टमध्ये ब्रेकआउट आलाय, याच्यात ब्रेकआउट आलाय, त्याच्यात ब्रेकआउट आलाय. तर ब्रेकआउट म्हणजे नेमकं काय, तर ब्रेकआउट म्हणजे एक ट्रेंड लाईन आहे, त्या ट्रेंड लाईनवर या ठिकाणी यापूर्वी सुद्धा एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा स्टॉक आलेला आहे आणि ही जी प्राइस आहे या प्राइसला हा स्टॉक या ठिकाणी ब्रेक करू शकतो. लक्षात बघा, करू शकतो असं ज्यावेळेस वाटतं किंवा त्या ठिकाणी एखादी विथ व्हॅल्यूम एखादी कॅन्डल बनलेली आहे तर त्या ठिकाणाला आपण म्हणतो की हा ब्रेकआउट आहे. आलं लक्षात? तर ही जी काही प्राइस आहे ती ब्रेकआउटची प्राइस आहे, बरोबर. आता ब्रेकआउट नेमकं पहिल्या पॉईंटला आल्या, पहिला, दुसरा का तिसरा का चौथ्या पॉईंटला येतो, तर लक्षात घ्या 3 किंवा 3 पेक्षा जास्त जर पॉईंट बनत असतील, सगळ्यात महत्त्वाचं वाक्य आहे का, किंवा 3 किंवा 3 पेक्षा जास्त पॉईंट, 1, 2 किंवा 3, लक्षात बघा, 3 किंवा 3 पेक्षा जास्त पॉईंट बनत असतील तर त्या ठिकाणचा ब्रेकआउट आपण ग्राह्य धरू शकतो. बघा एखादा चार्ट आहे, इथं आला आणि इथं आला, 2 पॉईंट बनला आणि या ठिकाणी ब्रेकआउट आहे, आपण या ठिकाणी घेऊ शकत नाही. आलं लक्षात? तर याच्या आधी काय बनलं हे खूप महत्वाचं आहे. पण जर हा चार्ट या पद्धतीने आला तर आता लक्षात येतं की एक पॉईंट बनला, दुसरा बनला, तिसरा बनला, आता इथे ब्रेकआउट येण्याची शक्यता आहे, बरोबर आहे. समजा इथं पण आला, थोडासा खाली आला आणि पुन्हा आला, इथं चौथा पॉईंट बनला, मग या ठिकाणी ब्रेकआउट येतो. आता सगळ्यात महत्वाचं आहे की तिसऱ्या पॉईंटवर ब्रेकआउट आल्यानंतर काय होऊ शकतं, चौथ्या पॉईंटवर ब्रेकआउट आला तर काय होऊ शकतं आणि पाचव्या पॉईंटवर आला ब्रेकआउट तर काय होऊ शकतं. म्हणजे चार्ट इथं आला आणि पुन्हा ब्रेकआउट देतोय तर काय होऊ शकतं हे समजून घेऊया आपण. बघा आता एखादा चार्ट आहे या पद्धतीने ट्रेड करत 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 वरती आला आणि या ठिकाणी एक ब्रेकआउट झाला, बरोबर आहे. पहिला पॉईंट आहे, दुसरा आहे, तिसरा आहे आणि चौथा पॉईंट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. जर एखाद्या चार्टनं चौथ्या पॉईंटला जर ब्रेकआउट दिला तर याच्यातली मुवमेंट ही बऱ्यापैकी होऊ शकते. लक्षात? या ठिकाणी आपल्याला एक मुवमेंट जी आहे ती बऱ्यापैकी होताना आपल्याला पाहायला मिळू शकते. लक्षात? तर आपण या ठिकाणी पॉईंट जो आहे तो चौथा पॉईंट आहे. आता लक्षात घ्या, या ठिकाणी एखादा दुसरा चार्ट आहे, या ठिकाणी एक पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा, या ठिकाणी 4 ते 5 पॉईंट बनलेत. एक पॉईंट बनला, दुसरा बनला, तिसरा बनला, चौथा बनला आणि या ठिकाणी पाचवा बनतोय. आता या ठिकाणी काय होत असतं की बरेच जे बायर आहेत ते विचार करतात की मला आता बाय करायचं आहे, मला आता बाय करायचं आहे, मला आता बाय, समजा इथं वाटलं मला बाय करायचं पण तो खाली आला, परत मला वाटलं इथं बाय करायचं तो खाली आला, इथं वाटलं मला बाय करायचं पण तो खाली आला, बरोबर. तर या ठिकाणी मात्र काय आहे, पाचव्या पॉईंटला जर स्टॉक गेला तर याच्यामध्ये एकदम फास्ट मुवमेंट आपल्याला येताना पाहायला मिळू शकते अपसाईडला, म्हणजे या ठिकाणचा ब्रेकआउट हा फास्ट येऊ शकतो. लक्षात? सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण ब्रेकआउट किती वेळा येतोय. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की ब्रेकआउट येतोय नेमकं, पण त्या ठिकाणी व्हॅल्यूम बनते का, त्या पद्धतीचे कॅन्डल बनते का, हे सगळं सगळं आपण काय कधी बनतो तर चार्टवर आपल्याला पाहायला मिळू शकतो. आता ट्रेंड लाईन सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर ही आहे ट्रेंड लाईन आणि ही ट्रेंड लाईन ड्रॉ करता आली पाहिजे. आता बऱ्याच लोकांना ही ट्रेंड लाईन नेमकं कुठं कशा पद्धतीने ड्रॉ करायची हेच समजत नाही. लक्षात? आता ट्रेंड लाईन ड्रॉ करायचे वेगवेगळे प्रकार आहेत, म्हणजे कशा पद्धतीने बघा. आता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं ट्रेंड लाईन कुठल्या बाजूने बनते लक्षात घ्या. आता बघा ट्रेंड लाईन खालच्या बाजूने बनते, याचा अर्थ काय आहे, ढग वरच्या बाजूने आहे. लक्षात? ढग वरच्या बाजूने आहेत आणि ट्रेंड लाईन आपण खालच्या बाजूने बनवली, बरोबर. आता या ठिकाणी काय आहे बघा, मार्केटचा ट्रेंड कुठल्या बाजूने आहे आणि ढग कुठं बनायला लागले, तर आता इथं बघा ढग खालच्या बाजूने, इथं ढग बनलं, इथे एक ढग बनला अशा पद्धतीने, आणि ढग कुठं बनला, ढग बनल्यानंतर इथं वरच्या बाजूने, म्हणजे ट्रेंड लाईन वरच्या बाजूने आली. लक्षात? त्याच्यानंतर या पद्धतीची पण ट्रेंड लाईन बनवू शकते, या पद्धतीचा चार्ट सुद्धा बनवू शकतो, म्हणजे ट्रेंड लाईन इथून पण बनवू शकेल, इथून पण मारता येऊ शकते. म्हणजे ट्रेंड लाईन हे दोन्ही पद्धतीने मारता येऊ शकते, वरच्या पण बाजूने मारता येईल आणि खालच्या पण बाजूने मारता येईल, बरोबर आहे. आता आपण चार्टवर जाऊया, तुमच्या लक्षात येईल की नेमकं या ट्रेंड लाईनचा वापर आपण 20% प्रॉफिट मिळवण्यासाठी किंवा 20% एंट्री मिळवण्यासाठी कशा पद्धतीने करू शकतो, बरोबर आहे. तर आता या ठिकाणी चार्ट ओपन करतोय. आता बघा या ठिकाणी एक चार्ट आहे आणि या ठिकाणी चार्टला आपल्याला पाहायला मिळतं. आता या ठिकाणी चार्ट आहे, एक टाइम फ्रेम बनवलेली आहे, कुठलीही आपण टाइम फ्रेम या ठिकाणी घेऊ शकतो आणि त्या टाइम फ्रेमवर आपण चार्ट बनवा. आता बघा या ठिकाणी इथं काय पाहायला मिळतं की या ठिकाणी आपल्याला 3 ते 4 पॉईंट बनलेले पाहायला मिळतात आणि या 4 पॉईंटच्या नंतर एक ब्रेकआउट येण्याची शक्यता आहे, बरोबर. आता बघा एक पॉईंट बनला, दुसरा बनला, तिसरा बनला आणि चौथा. आता इथं बरोबर ट्रेंड लाईन एक ड्रॉ झाली, आलं लक्षात. म्हणजे चार्ट वरती आला, परत खाली आला, परत वरती गेला, परत खाली आला, परत वरती गेला, परत खाली आला, परत वरती गेला, आलं लक्षात. म्हणजे या ठिकाणी ब्रेकआउटची शक्यता आहे आणि व्हॅल्यूम पण थोडंसं वाढलेलं आपल्याला पाहायला मिळते. पण सगळ्यात महत्त्वाचं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की या ठिकाणचा जो काही चार्ट बनलेला आहे, पहिला थोडासा मोठा आहे, परत थोडासा लहान आहे आणि त्याच्यापेक्षा थोडासा मोठा आलाय. म्हणजे या ठिकाणी जरी ब्रेकआउट आला तरी शक्यता खूप कमी आहे की इथं वरच्या बाजूने जाईल. याचं काय कारण आहे तर शेवटचा जो काय पॉईंट बनलेला आहे तो एकदम तेवढा व्यवस्थित बनलेला नाही. हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये चार्ट पॅटर्न ज्यावेळेस शिकवणार आहे त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल. पण आता आपण काय बघतोय, फक्त ट्रेंड लाईन ड्रॉ करायला पाहायला मिळतं. म्हणजे आपल्याला 1 पॉईंट, 2 पॉईंट, 3 पॉईंट, 4 पॉईंट एका नजरेत बसले आपण ट्रेंड लाईन ड्रॉ करू शकतो. बघूया आपण एखादा पुढचा चार्ट बघूया. तर इथं कुठं आपल्याला पाहायला मिळतो का एक ट्रेंड लाईन आणि त्या ठिकाणी आपल्याला त्याचा चार्ट. ओके, टाइम फ्रेम थोडीशी वीकली करतो, वन डेची टाइम फ्रेम आहे. शक्यतो या पद्धतीने ट्रेड करत असताना वीकली टाइम फ्रेम चेक करा, म्हणजे तुम्हाला अजून खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी समजून येऊ शकतं. बघा आता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं तर इथं काय आहे तर ही ट्रेंड लाईन ड्रॉ होताना आपल्याला पाहायला मिळते, अगदी बरोबर आहे. बघा 1 पॉईंट, 2 पॉईंट, 3 पॉईंट आणि 4 पॉईंट, 4 पॉईंट आले. 4 पॉईंटमध्ये काय बनलेलं आहे, एक या ठिकाणी आपल्याला एक चार्ट पॅटर्न बनतोय आणि इथं ब्रेकआउटच्या नंतर व्हॅल्यूम वाढलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला वरच्या बाजूची तेजी पाहायला मिळते, बरोबर आहे. फक्त ट्रेंड लाईन ड्रॉ करायला शिकतोय, लक्षात घ्या. बाकीचा आपण विचार करायचा नाही तर काय होतंय आणि कशा पद्धतीने होतंय आणि मला काय करायला पाहिजे, आपण बाकी सगळ्या गोष्टी आपण नंतर बघणार आहेत. आता फक्त आणि फक्त आपण काय बघतोय, ट्रेंड लाईन बघतोय. आता या ठिकाणी सुद्धा बघू शकताय तर या ठिकाणी जो पॅटर्न बनतोय या ठिकाणचा या पद्धतीनं इथे एक ट्रेंड लाईन होताना आपल्याला पाहायला मिळते. जर याच्या पद्धतीने सस्टेन करत असेल, पुढं काही एखादी चार्ट पॅटर्न बनत असेल छोटासा, तर त्या ठिकाणी आपण एंट्री घेऊ शकतो. पण पहिल्यांदा आपल्याला बाकीचं काही चेक करायचं नाही, आपल्याला फक्त ट्रेंड लाईन ड्रॉ करायला शिकायचं आहे. लक्षात, इथं सुद्धा तुम्ही ट्रेंड लाईन ड्रॉ करू शकता. इथं तुमच्या लक्षात येत असेल की या ठिकाणी सुद्धा 3-4 पॉईंट आपल्याला बनताना पाहायला मिळतात. एक पॉईंट आहे, दुसरा आहे, तिसरा आहे, चौथा आहे, बरोबर आहे. आता तुम्ही म्हणाल की इथं वरती थोडंसं चालतं, लक्षात घ्या, बरोबर कट्टाकट्टी पट्टी लावून मेजरमेंटनुसार या पद्धतीने ट्रेंड लाईन ड्रॉ करता येईल असं काही नाही. एकदा तुमच्या नजरेत बसलं पाहिजे, हां ठीक आहे, एक पॉईंट आला, दुसरा पॉईंट आला, तिसरा आलाय, चौथा आलाय आणि या पद्धतीचा चार्ट बनतोय आणि या ठिकाणी जर व्हॅल्यूम वाढलं तर मी ते एंट्री करू शकतो, बरोबर आहे. तर पुढे बघूया आपण एखादा कुठं काय आहे का.
आता इथं बघा ट्रेंड लाईन पाहायला मिळते का? येस. इथं कशी ट्रेंड लाईन पाहायला मिळते तर इथं क्रॉसमध्ये एक पॉईंट झाला, दुसरा झाला, तिसरा झाला, चौथा झाला, बरोबर आहे. एक पॉईंट आपल्याला पाहायला मिळते, आपल्या नजरेत बसला पाहिजे तो चार्ट, आपल्या नजरेत बसला पाहिजे. म्हणजे पॉईंट, एक पॉईंट, दुसरा पॉईंट आहे, तिसरा पॉईंट आहे, चौथा. मग इथंच आपल्याला एंट्री करायची आहे का? नाही आहे, लक्षात घ्या, इथं आपल्याला एंट्री करायची नाही. फक्त तुम्ही समजून घ्या, पहिल्यांदा फक्त ट्रेंड लाईन ड्रॉ करायला शिका. एंट्री नेमकं इथंच करायची का, याच्यासोबत बरेच क्रायटेरिया आपल्याला इथं जोडायचे. नेमकं नुसतं एवढंच बघितलं आणि मी लगेच एंट्री करणार असं होत नाही. तर याच्यासोबत आपल्याला बऱ्याच गोष्टीचा विचार करायचा आहे. म्हणजे तुम्हाला मी पुढं सांगणार आहे, हे आताच फक्त बेसिक आहे, लक्षात घ्या. हे बेसिक एकदा तुमच्या डोक्यात बसलं ना मग पुढच्या गोष्टी तुमच्या लक्षात. तुम्ही आता एवढंच एक काम करायचं आहे की ज्या पद्धतीने 1 पॉईंट, 2 पॉईंट, 3 पॉईंट, 4 पॉईंट बनले ना तर एक ट्रेंड लाईन ड्रॉ करा. इथं खाली बनले ना 1 पॉईंट बनला, 2 पॉईंट बनले, 3 पॉईंट बनले, एक ट्रेंड लाईन फक्त ड्रॉ करा. या पद्धतीच्या ट्रेंड लाईन ड्रॉ करत चला. लक्षात, तुम्हाला जिथं वाटेल तिथं ट्रेंड लाईन ड्रॉ करा, जिथं वाटेल तिथं तुम्ही या ठिकाणी ट्रेंड लाईन. आता बघा इथं जर बघितलं तर कुठं ट्रेंड लाईन बनली तर खालच्या बाजूने ट्रेंड लाईन इथं बनली आणि वरच्या बाजूने ट्रेंड लाईन इथं बनली. ट्रेंड लाईन फक्त रेष मारायला काय हरकत आहे, आपल्याला फक्त तुमच्या डोळ्यात बसलं पाहिजे, एक रेष बनते, बरोबर आहे. मग तिथं तुम्ही पॉईंट ठरवू शकता, किती पॉईंट बनले, 4 पॉईंट बनले, 5 पॉईंट बनले, 6 पॉईंट बनले, किती पॉईंट बनले हे पण महत्त्वाचं आहे. जर 4-5 पॉईंट बनले आणि त्याच्यानंतर एखादा ब्रेकआउट आला तर तिथं तुम्ही एंट्री करू शकता. कशा पद्धतीनं काय. आता इथं बघा, इथं काय पाहायला मिळतं, मग तुम्हाला सांगितलं वरच्या बाजूनं पण ट्रेंड लाईन आहे आणि खालच्या बाजूनं पण ट्रेंड लाईन आहे, लक्षात. तर हे पॅटर्न आहेत, लक्षात घ्या. तुम्हाला एकदा ट्रेंड लाईन लक्षात आली की तुम्हाला पॅटर्नच समजतात. मग साधं सोपं आहे, जे तुमच्याकडे टूल्स आहे त्या टूल्सचा वापर करून तुम्ही या ठिकाणी या रेषा मारू शकता, लक्षात. तर आपण बघूया अजून कुठं आहे का ट्रेंड लाईन ड्रॉ करता येते का आपल्याला, बघूया आपण. आता इथं बघा, इथं तुम्हाला पाहायला मिळतं चार्ट खूप छान पद्धतीनं बनतोय आणि इथं आपल्याला ब्रेकआउट पाहायला मिळतं, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी खूप दिवसापासून आता बघा, पण इथं बघितलं तर इथून खाली, इथून खाली, इथून खाली आणि इथं ब्रेकआउट आलं, लक्षात. तर असे चार्ट ट्रेंड लाईन फक्त ड्रॉ करा आणि चार्ट शोधा, ट्रेंड लाईन शोधा, एक ट्रेंड लाईन मारा आणि चार्ट शोधा, ट्रेंड लाईन मारा, चार्ट शोधा, आलं लक्षात. तर हे जे चार्ट आहेत तर या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळत असतात की ट्रेंड लाईन ड्रॉ कुठं करायची. आता इथं बघितलं तर तुम्हाला ट्रेंड लाईन पाहायला मिळते इथं सुद्धा. आता इथं काय झालेलं आहे तर ही जी ट्रेंड लाईन आहे तर सपोर्ट म्हणून काम करते, याच्याबद्दल पण आपण पुढे माहिती घेणार आहे. तर आलं लक्षात, बघा 1 पॉईंट आहे, 2 पॉईंट आहे, 3 पॉईंट आहे, या ठिकाणी सुद्धा ट्रेंड लाईन आपल्याला बनताना पाहायला मिळते. इथं सुद्धा बघा 1 पॉईंट आहे, 2 पॉईंट आहे, 3 पॉईंट आहे, 4 पॉईंट आहे, तर ट्रेंड लाईन बनताना आपल्याला पाहायला मिळते. पहिल्यांदा ट्रेंड लाईन ड्रॉ करा, जिथं तुमच्या डोळ्याला 3-4 पॉईंट एकत्र पाहायला मिळतात फक्त ते जोडा, फक्त जोडण्याचं काम करायचं, बाकी काय करायचं नाही. फक्त एकदा जोडलात की तुमच्या लक्षात येतं की तुम्हाला कॉन्फिडन्स येतो, हां इथं या पद्धतीने म्हणलं इथं मुवमेंट येऊ शकते, इथं मुवमेंट आलेली आहे. पाठीमागची हिस्ट्री जी आहे जी चार्टची चेक करा, त्याच्यानंतर तुमच्या लक्षात येऊ शकतं. आता बघा इथं जर बघितलं तर त्याच पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतं. इथं काय पाहायला मिळतं तर इथं आलं लक्षात, या ठिकाणी बघा ट्रेंड लाईन ड्रॉ झालेली आपल्याला पाहायला मिळते. खाली आला, सॉरी चार्ट इथून खाली आला, परत आला, परत आला आणि इथून ब्रेकआउट. म्हणजे ब्रेकआउट इथंच येईल असं नाही. आता इथं सुद्धा बघा चेक करा, ज्यावेळेस इथं येईल या पद्धतीनं, त्यावेळेस आपलं एक समजतं ना की इथं मुवमेंट येणार आहे नाही. आलं लक्षात? तर या पद्धतीनं तुम्ही पहिल्यांदा ट्रेंड लाईन ड्रॉ करा. ट्रेंड लाईन ड्रॉ करायचे झाले की आपण पुढच्या भागामध्ये नवीन व्हिडिओ बघणार आहेत. साधा सोपा आहे ट्रेंड लाईन ड्रॉ करणे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे दिलेले बेल आयकॉन प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.